ओतूर माध्यमिक विद्यालयात इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. ओतूर येथील डांगसेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक विद्यालय ओतूर येथील इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभाचा सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक SS बोवा हे होते. यावेळी सर्व शिक्षकवृंद व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजनाने व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांकडून सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अश्विनी पगार, राजवीर परदेशी, भाग्यश्री मोरे, अथर्व डुकरे, इच्छा आहिरे आदींनी इयत्ता पाचवी ते दहावी या सर्व वर्षांत आलेले शाळेचे अनुभव व गमती जमती आपल्या मनोगतात भावूक होऊन व्यक्त केल्या. त्यानंतर श्री गायकवाड सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना यशस्वी जीवनाचे सूत्रे सांगितले. तसेच कुलकर्णी सर यांनी विद्यार्थ्यांना यशाचे रहस्य सांगितले. परीक्षा काळात परीक्षा केंद्रावर काय केले पाहिजे, आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे, शाळेची व आईवडिलांची मान उंचवण्यासाठी मेहनत व जिद्द व कष्ट केले पाहिजे. तसेच येणाऱ्या भविष्यकाळात विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांना सामोरे जात जीवनात काहीतरी होण्याचे स्वप्न बाळगले पाहिजे, असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक SS बोवा यांनी केले. तसेच आपले मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी न घाबरता परीक्षेला सामोरे जावे व यशस्वी व्हावे अशा शुभेच्छा दिल्या. शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत दहावीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयाला समयी भेट देऊन कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे नियोजन दहावी वर्ग शिक्षक SD Kanor, MD Pawar व KS Shelar आदींनी केले. सूत्रसंचालन व आभार दहावीच्या विद्यार्थ्यांनी इच्छा आहिरे व राजश्री रावले यांनी केले. Girna varta news साठी पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.